हे बघा, आज चार गोष्टीने अभिषेक करायचा असतो. एक दुधाचा, एक रसाचा. रस म्हणजे कस, कुठला रस? उसाचा रस. उसाचा रस आणून भगवान शंकराची आज पूजा करायची असते. त्यांनी काय फळ भेटतं आपल्याला ते सगळं पाच ते दहा मिनिटात मिळणार आहे, सगळी माहिती मिळणार आहे. शिवरात्रीची विशेष ही रात्रच एवढी महत्त्वाची आहे. ही आज फार मोठी पर्वणी आहे. कोणी म्हणतं शिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराचा विवाह झाला, असं नाहीये. भगवान शंकर ज्या वेळेस भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव, सुंदर कथा आहे, या भूतलावरती भगवान शंकर अशी दैवत आहे. विश्वाद्यम विश्व बीजम निकलम भैरणम पंचवक्रते नेत्रकम. लक्षात घ्या, महान दैवत आहे. ब्रह्मदेव भगवान विष्णूकडे गेले आणि त्यांना सांगितलं, बाबा भगवान विष्णू मी तुमचा पिता आहे. भगवान विष्णूने सांगितलं नाही, तुमचा माझ्या नाभीतून जन्म झालेला आहे, मी तुमचा पिता आहे. चर्चा वाढत गेली, दोघांचं वाद संवाद वाढत गेला आणि वादाकडे थोडासा थोडासा स्पर्श झाल्यानंतर त्या ठिकाणी जे ज्योतिर्मय असं लिंग तयार झालं दोघांच्या मध्ये, एक आकाशवाणी झाली, भगवान विष्णू तुम्ही चरण पादुका पाहून यायचे आहे आणि भगवान ब्रह्मदेव तुम्ही माझा मुकुटमणी पाहून यायचं आहे. ज्या वेळेस भगवान विष्णू खाली निघाले पाताळाकडे, पण शोध लागत नव्हता, कारण आधी नाहीये आणि अंत नाहीये. भगवान शंकराचा आधी पण नाहीये आणि अंत लागू शकत नाही, त्याला आधी अनंत म्हणतात. असा भगवान भोले बाबा आहे. लक्षात, भगवान विष्णू साधारणतः गुडघ्यापर्यंत गेले असतील, परत निघून आले. सांगितलं माझ्याकडनं चरण नाही पाहिलं गेलं. भगवंताचं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय जप करायला सुरुवात झाली. ब्रह्मदेव इथपर्यंत आले. वरून केतकी नावाचं फुल येत होतं आणि गोमाता येत होती. गोमाता, भगवान शंकराचा मला मुकुट बघायचा आहे. म्हणजे आम्ही काही काळ झाले, काही युग झाले आम्ही खाली येतोय, आम्हालाच त्याचा अंत नाही, तर तुम्ही कुठं जातात ब्रह्मदेवा? मग असं करा ना, तुम्ही मला साक्ष द्या की मुकुट पाहिला म्हणून. म्हणून केतकी आणि गायीनं साक्ष दिली.
ब्रह्मदेवाला विचारलं, भगवान विष्णू तुम्ही मुकुट आपलं चरण कमल पाहिलं? म्हणे नाही पाहिलं देवा. भगवान ब्रह्मदेवाला विचारलं, ब्रह्मदेवा तुम्ही बघितलं? म्हणे बघितलेलं आहे. म्हणे साक्षी? म्हणे गाय आहे. गायीनं मुखाने हा म्हणलं पण शेपटीने नाही म्हटलं, लक्षात घ्या. म्हणून गायीच्या शेपटीकडून आपण दर्शन करतो, पवित्र तिथं आहे. मुख वाटलं गाय सोडल्यावर कुठं जात तुम्हाला माहिती आहे सकाळी सकाळी. म्हणून बाबांनो गाईचं मुख खोटं बोललं, केतकी फुल सुद्धा खोटं बोललं. सांगितलं केतकी तुझं माझ्या पूजामध्ये तुला कुठंच भाग राहणार नाही, मला तू चालणार नाही. चालला तर भगवान विष्णूला चालशील, नाही तर माताजींच्या येणीमध्ये बस, वेणी फणीत राहशील, कारण याला महत्व आहे वेणीला. असं शास्त्र सांगितलं जातं की ब्रह्म आणि शिवजी भगवंतानं वरदान दिलेलं आहे. महिलांच्या ह्या इथं शिरावरती केसामध्ये असतात, म्हणून पतिदेवाने जाता जाता महिलांच्या डोक्यावर हात ठेवून मग बाहेर निघलं तर त्याला यश प्राप्त होतो. राग राग नाही जावं लागत. तुम्ही म्हणाल ब्रह्म आणि विष्णू कसे आहे? ब्रह्म ही बुद्धीचे देवता आहे, ब्रह्म ही बुद्धीची देवता आहे आणि भगवान शिव तुम्हाला माहिती आहे अतिशय महत्वाची देवता आहे. कालगणना ही सगळी भगवान विष्णूपासून आलेली आहे, भगवान शंकरापासून आलेली आहे. म्हणून पतिदेवाची बुद्धी बाहेर गेल्यानंतर स्थिर राहावी, भटकू नये, म्हणून इथं हात ठेवून जायचंय. उद्यापासून तुमच्यावर हातच ठेवणार. <laughs> लक्षात घ्या, कारण इथं फार सुंदर वर्णन केलेलं आहे. मुलगा निघताना घराच्या बाहेर आईवडिलाचं दर्शन करून जायचं असं शास्त्र सांगितलेलं आहे. त्याला अपयश येत नाही. मुलानं आईवडिलाचं दर्शन करून जावं. आणि विशेष म्हणजे पतिदेव आल्यानंतर लक्षात घ्या, महाकाली भद्रकाली त्या घरात ड्युटी करून आल्यानंतर येऊ नये, त्याचा सन्मानच झाला पाहिजे. या तीन गोष्टी शास्त्राने सांगितलेल्या आहेत. इतकं सुंदर वर्णन केलं, थोडंसं दहा मिनिटं आहे म्हणून सांगतो, ऐकण्यासारखं आहे, खूप गोड आहे. आपण सर्वांनी ऐकलं पाहिजे की इतकं या ठिकाणी सांगितलेलं आहे की जेणेकरून आपल्याला ह्या चिंतनासारख्या गोष्टी आहेत की ज्यावेळेस आपल्याला आपल्या जीवनामध्ये दहा मिनिटं तरी घरातून निघताना भगवान शंकराच्या मंदिरात यायला सांगितलेलं आहे. आणि दहा मिनिटातले पाच मिनिटं ध्यान लावून बसायचं आणि नमस्कार करून मग आपण आपल्या कामाला जायचं सांगितलेलं आहे. त्याहीपेक्षा शुक्रवारच्या दिवशी, शुक्रवार असतो एक गुरुवार असतो, गुरुवारच्या दिवशी कृतका नक्षत्र जर असेल आणि त्या ठिकाणी शुद्ध त्या ठिकाणी मध जर आपण त्यांनी स्नान घातलं शुद्ध मधाने, कृतका नक्षत्राच्या दिवशी ज्या मुलाचं लग्न होत नाही, अडचणी असतात, तर शहद याच्या मध मधाचं स्नान घातलेलं सांगितलेलं आहे. शुक्रवारच्या दिवशी माणसाचं आरोग्य कमी, आरोग्य खूप त्रासदायक असेल आणि त्याच्या नशिबामध्ये मृत्युगंड योग सांगितला असेल, आकार मृत्यू सांगितला असेल, तर त्यांनी शुक्रवारच्या दिवशी अगदी भगवान शंकराला अगदी आपल्याला खूप काही प्राप्त व्हावं असं वाटत असेल तर शुक्रवारच्या दिवशी आपण एक तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहे तन्नो रुद्र प्रचोदयात, म्हणजे शंभर वेळेस ओम नमः शिवाय म्हटलं आणि एक वेळेस गायत्री म्हटलं तर शंभर वेळेस मंत्र जपल्याचं पुण्य मिळतं. म्हणून ओम तत्पुरुषाय महादेवाय तन्नो तन्नो रुद्र हा गायत्री मंत्र आहे. आणि गायत्री मंत्र म्हणल्याशिवाय कोणताही मंत्र सफल होत नसतो. आपल्याला खूप सुंदर आहे या ठिकाणी एवढं गोड गोड सांगितलेलं आहे, आपल्याला वेळ नाही, नाही तर आज थोडं लवकर सुरू व्हायला पाहिजे होतं. अतिशय सुंदर आहे की ज्या वेळेस आपण बुधवारचा दिवस सांगितला, प्रत्येक दिवस सांगितलेला आहे, भगवान शंकराचा अभिषेक करत असताना अभिषेक करत असताना आपल्याला वाटलं असेल तर कुबेर प्रसन्न व्हावा, आपल्या घरात अगदी भोग मोक्ष सगळं काही प्राप्त व्हावा. कार्तिक महिना असतो आणि रविवारचा दिवस असतो. तेल तेल कोणतं आणि विशेष म्हणजे रसवईचं तेल, म्हणजे जे आपल्याला मोहरीचं तेल म्हणतात, त्याचं दान करावं. त्यांनी कुष्ठरोग बरा होतो. आपल्या शरीरावरती जर असं सफेद कोहड झालं असेल आणि ते जर बरं व्हावं असं वाटत असेल तर त्याच्यासाठी कार्तिक रविवार बघायचा, तेल आणि रुईचं दान करायचं त्या दिवशी, याने कुष्ठरोग बरा होतो. किंवा हळदी, काली हळदी, मिर्च आणि दूध याचं दान करायचं. का म्हणजे हळद, काळी मिर्च आणि दुधाचं जर दान केलं तर आपल्याला त्या ठिकाणी एक वस्त्र पण दान करायचं आहे, आपल्या शरीरावरची चामडी रोग बरा होतो. हे असं भगवान दीप नुसतं दान केल्यानंतर जर आपण घंटा दान केला मंदिरामध्ये, घंटा दान करणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी एवढं घंटा दान जर केला तर माणसाला वाकसिद्धी प्राप्त होते.
त्याच्या वाणीमध्ये मधुरता येते, गायन अतिशय सुंदर होऊ शकतं. किंवा विशेष म्हणजे आपल्याला आपल्या जीवनामध्ये वाणीमध्ये इतकी शक्ती येते, फक्त घंटादान, नाही तर उद्यापासून घंटे आणून टाका मंदिरात. सांगितलं इथं शिवमहापुराण कथेमध्ये खूप गोड गोड सांगितलेलं आहे. काय इतकं छान आहे, वाणीची मिठास मिळते. कृतका नक्षत्रामध्ये बुधवारच्या दिवशी दही आणि भात जर आपण या ठिकाणी प्रसादाला दिलं तर योग्य संतान जन्माला येते. बघा, कृतका नक्षत्राच्या दिवशी बुधवारच्या दिवशी जर माणसाला हे बघा आपल्या घरात लेकरू बाळू नसेल तर त्याने दही आणि भात याचं दान करायचं, जेवायला द्यायचं दही भात, त्यातल्या त्यात ब्राह्मणाला दिलं तर चांगलंच आहे. योग्य संतान जन्म देते आणि किंवा संतान झालेली असेल तर ती योग्य वागते. काही काही गोष्टी लक्षात घ्या, ती आपल्या ताब्यात असते किंवा आपल्या पुढे जात नाही. भगवान शंकरानं या ठिकाणी स्वतः या गोष्टी सांगितलेल्या आहे. म्हणून संस्कृतीमध्ये आपल्या मुलाला संस्कृती असावी याच्यासाठी हे दिलेलं आहे. आपल्याला आपल्या जीवनामध्ये चार पाच गोष्टी सांगितल्या. जसं मारुती आपल्याला गणपती बाप्पा आहे आणि गणपती बाप्पा किती मोठे आहे, वाहन किती छोटं आहे, उंदीर आहे बाबा. वाहन काय गणपती बाप्पाचं? उंदीर. कधीही किती मोठे व्हा पण गरीब माणसाला हसू नका, हे भगवान शंकर सांगताय. मी जर तुम्हाला मोठं करा असं वाटत असेल, तुम्हाला फार चांगलं, तर कितीही कितीही मोठं व्हा, किती श्रीमंत व्हा, पण गरीबाला दुर्मुखल्याला हसू नये असं सांगितलेलं आहे. रिकामं कधी बसू नये, म्हणजे कधीच नाही. आपण भगवान शंकराची पूजा करणारा कधीच गरीब राहत नाही. जो दररोज भगवान शंकरावरती नुसती कळशी भरून ठेवतो, त्याने फक्त दहा दिवसात अनुभव घ्यायचा. काय अनुभव येतो आपल्याला? फक्त कळशीमध्ये पाणी जरी टाकलं, अखंड जी धारा आहे त्याला तेल धारा म्हणतात, अशी धारा जर जीवनामध्ये आपल्याकडून आपल्या हातून प्राप्त झाली तर. म्हणून एकाने विचारलं, गणपती बाप्पाला सर्वप्रथम मान का? एखादा म्हणाल काय असेल, आपण म्हणू उंदीर, एवढं छोटंसं. म्हणे अरे उंदीर वाहन आहे म्हणून नाही, उंदीर वाहन असं आहे की गणपती बाप्पा फार मोठे आहे, महान आहे, परंतु त्यांनी छोट्याचा स्वीकार केल्यामुळे ते सगळ्यात जास्त महान आहे. छोट्याचा स्वीकार करणारा मनुष्य महान होऊ शकतो, लक्षात घ्या. अगदी छोट्यातला छोटा मनुष्य, गरीब असो श्रीमंत असो, आपल्या नजरेत सारखा पाहिजे. शिवमहापुराण किती लहान लेकरू आलं तरी त्याला त्याच नजरेने पाहायचं, आणि टाटा बिर्ला आला तरी त्याला त्याच नजरेने.
वेदा.